सरपंच, उपसरपंच तसेच अ, मौजे पाथर्डी येथील ग्रामस्थ हे आपल्या विविध मागण्या घेऊन अ, नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज पर आजपासून आमरण उपोषणाला बसलेले होते. अ, काय प्रतिक्रिया, काय
आज दोन एप्रिल पासून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमर उपोषण चालू केलेलं आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही, अंडरब्रिजचं काम जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
अ, यापूर्वी देखील आपण आमरण उपोषण केलं होतं, अ, तेव्हा काय अ, चर्चा झाली होती, काय सांगणार आपण?
यापूर्वी आम्ही दोन हजार बावीस ला उपोषण केलं होतं, त्यावेळेस माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आश्वासन देऊन काम चालू केलं होतं. पुन्हा आणखी काम बंद पडलेलं आहे. आता तीन ते चार वर्ष झाले काम बंद आहे. येणाऱ्या जून मध्ये जर पाऊस पडला तर आम्हाला जाण्या येण्याकरता चार ते पाच महिने अं, बेहाल होतील आमचे जाण्या येण्याकरता.
शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, तसेच अ, तुमच्या जमिनीचा जो भाग आहे साठ ते सत्तर टक्के अ, ब्रिजच्या पलीकडे आहे. अ, खूप अशी गैरसोय होते, काय सांगणार?
आमच्या पाथर्डी येथील पन्नास साठ टक्के जमीन प- पटरीच्या पलीकडे असल्यामुळं शेतकऱ्यांना जाण्या येण्याकरता नाहक त्रास होतो. आणि राहिला विषय विद्यार्थ्याचा, भाऊराव चव्हाण माध्यमिक विद्यालयाला शंभर विद्यार्थी आहेत, त्यांना तर जाताच येणार नाही. आम्ही बसची मागणी केली होती, अद्याप तीही मागणी चालू झालेली नाही. जाणाऱ्या येण्याकरता विद्यार्थ्याला कोणतीच व्यवस्था नाही दिली.
आपण कोण्या पक्षाशी निगडीत आहात का?
आता हे करता
अ, या अनुषंगाने आपण संबंधित कर्मचारी, अधिकारी यांच्यासोबत भेट घेतली काय, चर्चा केली काय, अ, काय प्रत्युत्तर आले होते?
याच्या अगोदर आम्ही निव उपोषणाचं निवेदन देण्याच्या अगोदर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना भेटल्या, त्यांनी आम्हाला सांगितलं काम अं, चालू करू म्हणून. आणखी काही प्रतिक्रिया आलेली नाही आता, त्या त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलो आहोत.
आपल्या उपोषणाला उपसरपंच यांचा जाहीर पाठिंबा आहे, ग्रामस्थांचा देखील जाहीर पाठिंबा.
हो, मी आणि उपसरपंच दोघं उपोषण चालू केले आणि ग्रामस्थ बी पाठिंबा देणार आहेत. आता येतील, ग्रामस्थ बी आलेले आहेत.
तर आज आमरण उपोषणाला आपण पाठिंबा देतात, अ, काय प्रतिक्रिया, काय भावना?
आज पाथर्ड ग्रामपंचायतच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने आज आम्ही सरपंच आणि उपसरपंच आमरण उपोषण करत आहात. गेल्या अडीच वर्षापासून आम्ही मागच्या अडीच वर्षाखाली आम्ही उपोषण धरलं होतं आणि माननीय कलेक्टर साहेबांनी आम्हाला आज म्हणजे निवेदन दिलं की बा तुमचं क- काम सुरू होईल. अद्याप प्रशासनानं आम्हाला फक्त उपोषण आमचं फक्त आम्ही सोडविलं आणि काम अद्याप चालू झालेलं नाही आणि गावाची अशी गैरसोय होत आहे. जे भाऊराव चव्हाण साखर कारखान्याला शंभर आमच्या इथले विद्यार्थी आहेत, त्यांना जाण्या येण्यासाठी आता लागलीच म्हणजे जून मध्ये पाऊस सुरू होईल, तर अशी गैरसोय होई- होईल की जे मुली मुलांचे असे बेहाल होत आहेत आणि जे अ, गावाले आपले आमचे सर्व शेतकरी आहेत, शेतकरी बांधव, तर शेतकरी बांधवांची तिकडे जमीन साठ टक्के आहे आणि येण्या जाण्यासाठी त्यांना खूप असा त्रास होत आहे. त्या गुरा गुराचारांना म्हणजे ढोरावासरांना चारा आणण्यासाठी सुद्धा ढोरं सुद्धा आमच्या गावातले विकून टाकलेले आहेत, म्हणजे जनावर.
तरी प्रशासनाला अशी आमची अ, विनंती आहे की आमचा मार्ग मोकळा करून द्यावा, अन्यथा आम्ही इथं आमरण उपोषण सोडणार नाही. आणि येणाऱ्या म्हणजे जे काही म्हणजे जाण्या येण्यासाठी त्रास होत आहे ते त्रास आमचा लवकरात लवकर प्रशासनाने हे मार्ग काढून मोकळा करावा ही आमची नम्र विनंती आहे.
हे रस्ता जे आहे ना,
सरपंच आणि उपसरपंच या नात्याने आम्ही आज अमर उपोषण धरत आहोत आणि ग- सर्व ग्रामस्थांसुद्धा याला सर्व ग्राम ग्रामस्थांचा पाठिंबा आहे.
रेल्वे डिपार्टमेंटच्या अंतर्गत तुमचा जे ब्रिज आहे.
जे जे रेल्वे प्रशासनकडे आम्ही डी आर एम मॅडमला भेटल्या, त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमचं काम सुरू होईल, पाणी साचलेलं आहे तुमच्या ब्रिजमध्ये म्हणले होते. तर एक परस पाणी साचते जाण्या येण्यासाठी वरून अंडर ब्रिजहून आम्हाला अं, वरून जावं लागत आहे पटरीच्या वरून. तर ट्रेन येत आहेत, जीव घेणे हानी होण्याची शक्यता आहे. तरी प्रशासनाने ताबडतोब याची दखल घेऊन आमची लवकरात लवकर ही मागणी पूर्ण करावी.